तर नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आजचा विषय जो मनामध्ये आलेला आहे तो म्हणजे सध्या महाराष्ट्रात चाललेलं हे वाचाळवीरांच्या विषयी. प्रत्येक पक्षात वाचाळवीर असतात आणि प्रत्येक पक्षाला ते हवे असतात. यामध्ये सरकारचा एक सुप्त हेतू असतो. नेमकं महत्त्वाच्या विषयावरून दुसरीकडे जनतेचं लक्ष आपोआप विचलित होतं. बोलणाऱ्यांनाही त्याचं काही देणं घेणं नाही आणि सरकारलाही काही देणं घेणं नाही. इथं कोणत्या एका पक्षाच्याच विषयी आमचं मत आहे असं नाही. मागले 4 दिवस जो काय दंगा चालला आहे सांगली जिल्ह्यातून, म्हणजे स्पष्टच बोलतो, आमदार पडळकर साहेब वारंवार ते बोलत आलेले, वास्तविक हे इतकं चुकीचं आहे. असेच राष्ट्रवादीचे मेटकरी असतील, अनेक पक्षात आहेत असे, मी तात्पुरती दोन नावं तुम्हाला जे आठवले ते सांगतो. यामुळं खरोखर महाराष्ट्राची संस्कृती ऱ्हास पावायला लागल्या का काय असं वाटायला लागलं. राजकारण पूर्वीपास होत आलेलं आहे. अनेक नवीन पोरं आता प्रख्यात्रेंचं यशवंतराव चव्हाणांचं उदाहरण देत असतात, अगदी योग्य आहे ते. प्रख्यात्रेंची टीका तर प्रत्येकाला जिव्हारी लागायची, अत्यंत हजरजबाबीपणाने ते पुढल्या माणसाला घायाळ करायचे. त्यांनी एक उदाहरण दिलं होतं, मी तेही सांगतो की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळी एक काल्पनिक उदाहरण देत होते सभेतून प्रख्यात. यशवंतराव चव्हाण सभेला होते आणि त्यावेळी खालनं एक युवक जोरात घोषणा देत होता की संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. त्यावेळी यशवंतराव चव्हाण त्या पोरग्याला म्हटले, अरे एवढा वर तू झालाच पाहिजे म्हणायचं काय करत? तर तो म्हटला, तू काय यशवंतराव चव्हाण म्हटले की तू काय एवढा जोरात ओरडतोस? तर माझा आजाही महाराष्ट्रवादी होते, माझे वडीलही महाराष्ट्रवादी होते, त्यामुळे मी महाराष्ट्रवादी आहे. त्यावेळी यशवंतराव चव्हाण त्या मुलाला म्हटले, अरे तुझा आजा गाढव असता आणि वडील गाढव असतं तर? त्यावेळी त्या मुलानं ताडकन उत्तर दिलं होतं, मी ह्या महाराष्ट्राच्या राज्याचा मुख्य प्रधान झालो असतो. अर्थात या अर्थामागली किती टीका झऱ्या, पण ती टीका जिव्हारी लागत नव्हती. एक असे उदाहरणं द्यायची पद्धत आहे महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून. संतांची भूमी लाभल्या, आपणाला घटनेनं सुद्धा अधिकार दिला, घटनेनं व्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलंय, भाषेचं स्वातंत्र्य दिलंय, म्हणून कसंही बोलावं हे कुठल्या नीतीत नाही. कोर्टामध्ये वकील मंडळी कसंही बोलतात, त्यांना पॉईंट मारत असतात, त्यांची ती गरज असते. त्यावेळी तिथं ते कोर्टही ऐकून घेतं. आपण अनेकच्या सिनेमाच्या पिक्चरमधून ते डायलॉग ऐकलेले आहेत. इतकंही वाईट बोलत नसतात वकील मंडळी, परंतु बोलण्याच्या भाषण स्वातंत्र्यामुळे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. परंतु त्यामुळे जिभेवर ताबा पाहिजे का नको?
याच्यामुळं जर सामाजिक शांतता भंग पावत असेल तर याच्यावर संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षांनी विचार करण्याची गरज आहे. आम्ही कुणावर तरी टीका करत असतो, ठीक आहे, एखाद्या वेळी चुकून माणूस बोलू शकतो, पण वारंवार जर बोलत असेल तर तो नक्कीच जाणून बुजून बोलतो. अरे आम्ही नावं घ्यायची, संत तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, संत रामदास स्वामी, अनेक संतांची नावं घ्यायची. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय तर एकाही पक्षाचं भाषणच चालू होत नाही. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय पुढं माणसं बोलत नाहीत. मग त्यांचे विचार का अंमलात आणायचे नाहीत? हे खरं म्हणजे प्रामुख्यानं आजच्या तरुणांनी आणि सर्वच राजकीय पक्षातल्या नेत्यांना आमचं जय शिवरायच्या वतीने सांगणं आहे. ज्या संत तुकाराम महाराजांचीच एक वाणी आहे, मी ती तुम्हाला सांगतोय. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, शब्द हेच कातर, शब्द सुई दोरा, वेतावेत शब्द शास्त्राधारे. बोलावे मोजके नेमके खमंग खमके, ठेवावे भान देश काळ आणि पात्राचे. बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, जातपात धर्म काढूच नये. थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणं ही संवाद कला. शब्दामध्ये झळकावी ज्ञानकर्म भक्ता, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावे. जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. किती चांगल्या शब्दात संत तुकारामाने हे 400 वर्षापूर्वी लिहून ठेवले. ह्या ओव्या नुसत्या मग भाषणात नाही ऐकायच्या का? म्हणजे ज्या संत महात्म्याचा महाराष्ट्र गणला जातो, अहो आपल्या संत महात्म्याने पंजाबमध्ये सुद्धा आपल्याला तिथं नाव कमवलेलं आहे. मग असं असताना आजचे जे नेते मंडळी हे बोलत आहेत त्याचा सर्वस्वी मनाला खेद वाटतोय. राजकारणी चालतच राहणार आहे, पूर्वापार चालत आलंय, राजे राजवाड्यांच्यापासून राजकारण होतं, परंतु असं कोणाचं अपमानित करणं, कोणाचं तरी आई बहिणीपर्यंत जाणं कदापिच बरोबर नाही. मुळात आम्ही राष्ट्रवादीचे पारंपरिक राजकीय विचाराचे वैरीच आहे. बऱ्याच गोष्टी त्यांच्या चुकतात का चुकतात, भाजपच्या चुकत नाहीत असं आम्हाला म्हणायचं नाही, किंवा शिवसेनेच्या चुकत नाहीत का काँग्रेसच्या चुकत नाहीत. त्या चुका काढायचं काम विरोधकांचं असतं, पण त्या करत असताना जर अशा प्रकारे समाज जर पेटून उठायला लागले, जातीपाती जर भांडणं व्हायला लागली आणि जातीपातीतल्या मुलांना त्या तरुण माझ्या पहिल्यांदा आव्हान आहे, तुम्ही आपला नेता चुकीचं बोलला की हसायचं मागणं आणि मागणं त्याची टाळ्या वाजवायची हे चुकीचं आहे. आमच्या लहानपणीसुद्धा जर आम्ही काही खोड केली, चूक केली आणि घरी जर सांगत आलो तर पहिला चपाट आईवडील आम्हाला द्यायचे, कारण त्याच्यामागे हेतू होता असा की पुन्हा परत भांडणं काढू नये हे सांगतोय मी. तसंच त्या बाजूच्या मुलालाही होत होतं.
हे महाराष्ट्राचे संस्कार होते, देशाचे संस्कार होते. त्यामुळे हे कोण काय बोलतंय, काय बोलतंय, ह्या सगळ्यांनी आता थांबवलं पाहिजे. मध्यंतरी अनेक कोण ते हाके बोलतील असतील किंवा कोण असतील ते कोणत्या एका समाजाविषयी आम्ही अजिबातच बोलणार नाही, कारण आमच्या आयुष्यात आम्ही जातपात मांडलेली नाही. आम्ही Jay Shivray Kisan Sanghatana नाव देतानाच ठरवलेलं आहे की आणि त्याच्यापूर्वी कधी आम्ही जातपात मांडलेली नाही. आम्ही एका वेगळ्या संघटनेत काम करत होतो, त्याचे नेते वेगळे होते, जातीतच बोलायचं, पण आमच्या मनात कधी त्या जातीविषयी द्वेष नव्हता, आजही नाही, उद्याही असणार नाही. परंतु त्यांनी जर चुकीचं काय केलं तर आम्ही नक्कीच काढणार. मग अशा प्रकारे जर महाराष्ट्राची ही परंपरा चालू ठेवायची असेल तर आजच्या तरुणांसह सर्वच पक्षांना, सर्व राजकीय पक्षातील नेत्यांना आमचं आव्हान आहे. राजकीय पक्षातील नेत्यांनी सुद्धा त्याला पायबंद घातला पाहिजे. वास्तविक फडणवीस साहेबांचे विचार महाराष्ट्राला नवीन पोरांना पटतात नाही असं नाही, पण त्यांनी जी पडळकरांची बाजू मांडली ती चुकीच्या पद्धतीने मांडली. काय नाही म्हटले, त्यांना ती बोलण्याची पद्धत आहे, ते चुकीचे बोलतात, आम्ही समर्थन करत नाही. आणि मग कसलं हे, म्हणजे काही गावगुंड पुढारी असतात, ते गावातल्या दोन पार्टीचं मिटवायचं असतं, त्यावेळी त्यांना कुणालाच दुखवायचं नसतं, त्यावेळी त्यांचा कायमचा शब्द असतो, अरे तुझं पण बरोबर आहे आणि यांचं पण चुकीचं नाही, मग नेमकं चुकलं कोणाचं किंवा नेमकं बरोबर कोणाचं. तर अशा शब्दांच्या फेकाफेकीमुळे हे महाराष्ट्र नासायला लागला आहे. सर्वांना हात जोडून विनंती आहे, कोणीही अशा प्रकारचे वक्तव्य करू नयेत, वक्तव्याचं समर्थन करू नये. आणि सर्वात जर माझा पहिला संदेश असेल तर तो या सर्व मीडियाला. खरं म्हणजे या मीडियामुळं सगळं बिघडायला लागलं. एखादी गोष्ट, एखादं वाक्य किती वेळा दाखवायचं, दिवसभर तेच तेच दाखवायचं, म्हणजे लोकांच्या मनात निव्वळ तेच आणि तेच, म्हणजे वातुंगच कसा लागेल हेच आहे. वास्तविक मीडियानं समज द्यायला पाहिजे. मीडियामुळं ज्यावेळी पहिलं दर्पण बाळशास्त्री जांभेकरांनी पत्रक काढलं त्यावेळी इंग्रजांच्या विरोधात लिहायसाठी काढलं, त्यावेळी चुकीच्या गोष्टी लिहायसाठी काढलं. आजचा मीडिया या बाबतीत पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. अगदी पी साईनाथ जे भारतातील सर्वोच्च पत्रकार आहेत त्यांनी सुद्धा मीडियाला खडसावलं, तुम्ही खरं लिहा, खरं काय असेल ते मांडा, तर ह्यो समाज चालणार आहे. नाहीतर मी मागे एका 4 महिन्यापूर्वी लेखात लिहिलं होतं, इथून पुढे जर असंच चालूच राहिलं तर इतका नाश होईल जो नेपाळचा झाला आणि भारताला तो सोसणार नाही. 3 कोटी लोकसंख्येच्या नेपाळमध्ये कुठं तर लाखभर विद्यार्थी फक्त बाहेर पडली होती पोरं. महाराष्ट्रातून तसे पडावे असं आमचं मत नाही. आज ही घटनेचा आदर करणारा आपला देश आहे, समाज आहे. ह्या घटनेच्या विरोधात जर असे समाजात उद्या भांडणं लागली आणि जाती जाती जर भांडणे लागली तर फार विचित्र होईल. याचा सर्वच पक्षांनी, सर्वच राज्यकर्त्यांनी, सर्वांनी विचार करावा. आणि ह्या शिवभूमीमध्ये, महाराष्ट्राची ही शिवभूमी आहे, आपली विचाराची परंपरा, संतांची परंपरा आहे, यामध्ये नक्कीच कोणालाही आता जसं संत तुकाराम महाराजांचं मी सांगितलं त्याप्रमाणे कोणाच्याही मनावर चरं पडतील असं बोलू नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान, जय शिवराय.